नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणे दोन कथा आहेत. दोन्ही सत्य आणि हृदयविदारक आहेत, म्हणून तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. पण सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करा व Marathi माणसाला पुढे जाण्यासाठी मदत करा. आजची पहिली कथा एका छोट्या जिल्ह्यातील आहे. त्या जिल्ह्यात व्यवहारी नावाचे पोलीस ठाणे आहे. 25 मार्चच्या सकाळी व्यवहारी ठाण्याच्या प्रमुख इन्स्पेक्टर सुधीर सोनार यांना बातमी मिळाली की जवळच्या वाडी गावात एका तरुणीचे शव सापडले आहे. वेळ घालवल्याशिवाय त्यांनी ही बातमी ताबडतोब जिल्ह्याच्या SP Sujal Sharma यांना कळवली आणि आपल्या तुकडीबरोबर वाडीकडे निघाले. गावकरी जणू पोलिसांचीच वाट पाहत होते. पोलीस पोहोचताच त्यांनी सांगितले की शव गावापासून थोड्या अंतरावर असलेल्या आंब्याच्या बागेत पडले आहे. पोलीस तिथे पोहोचली तेव्हा शव पाहून सगळे स्तब्ध राहिले. पोलिसांनाही शव पाहून भीती वाटणे क्वचितच घडते. सुमारे 24 वर्षाच्या तरुणीचे शव होते. तिचा गळा कापलेला होता. कपड्यांची स्थिती पाहून असं वाटत होतं की तिच्यावर बलात्कारही झाला असावा. वाडी हे एक छोटे गाव आहे जिथे बहुतांश मागासलेले व आदिवासी कुटुंब राहतात, म्हणून पोलिसांना शव ओळखण्यास जास्त अडचण आली नाही. शव पाहणी झाल्यानंतर इन्स्पेक्टर सुधीर सोनार गावकऱ्यांशी बोलू लागले. तेव्हा कळालं की मृत महिलेचे नाव मीरा राठोड आहे. मीरा या गावातीलच शेतकरी भोलाराम राठोड याची सून व रामदास राठोड याची पत्नी होती. सुधीर यांनी सगळी माहिती तत्काळ SP Sujal Sharma यांना दिली. SPच्या सूचनेनुसार चौकशीची जबाबदारी SI Abhayraj Singh यांच्यावर सोपवण्यात आली. आता शव ओळख झाल्यामुळे पोलिसांचे पुढील काम फक्त इतकेच होते की खुनीचा पत्ता लावणे. कागदपत्रांची प्रक्रिया पूर्ण करून मीराचे शव पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आले. पोलिसांनी मीराच्या निधनाची बातमी तिच्या माहेरच्यांनाही दिली, जे मूळ गावात राहत होते. त्या ठिकाणी SI Abhayraj Singh यांना कोणताही खास सुगावा मिळत नव्हता, पण इतके त्यांना समजले होते की खुनी फार दूर गेलेला नाही. गाव लहान होते म्हणून हलक्या फुलक्या चौकशीत हे स्पष्ट झालं की मीराच्या घरी तिचे सासरे भोलाराम व पती रामदास यांच्याशिवाय कोणी राहत नव्हते. मीरा व रामदास यांच्या लग्नाला सुमारे 4 वर्षे झाली होती. भोलाराम बहुतांश वेळ शेतावर असायचे आणि या दिवसात पीक तयार होण्याची वेळ होती, म्हणून ते फक्त जेवणासाठीच घरी यायचे. रात्री पिकाचे राखण करण्यासाठी ते शेतावर झोपत असत. चौकशीदरम्यान पोलिसांना दोन महत्त्वाच्या गोष्टी कळाल्या. पहिली, रामदासची बुद्धी फार तीव्र नव्हती आणि अनेकदा त्याचा मीराशी भांडण होत असे. दुसरी बातमी कमी महत्त्वाची नव्हती. सुमारे 2 वर्षापूर्वी म्हणजे 2016मध्ये दोघांमध्ये मोठा भांडण झगडा झाला होता. त्यावेळी मीरा रागावून माहेरी गेली होती आणि तिने तिच्या पती रामदास व सासरा भोलाराम यांच्याविरुद्ध छळाचा गुन्हा दाखल केला होता. पण नंतर तडजोड झाली आणि मीरा पुन्हा सासरी परत आली. व्यवहारी ठाण्यात पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आणि मीराचे शव तिच्या सासऱ्यांना देण्यात आले.
दुसऱ्या दिवशी मीराचे अंत्यसंस्कार झाले. पोस्टमॉर्टम अहवालात स्पष्ट झालं की तिची हत्या कोणत्या तरी धारदार शस्त्राने गळा कापून करण्यात आली होती. ही माहिती आवश्यक होती, पण त्यामुळे पोलिसांना खुनीपर्यंत पोहोचण्यास फारशी मदत होत नव्हती. गावकरीही पोलिसांना अशी कोणतीही माहिती देऊ शकत नव्हते ज्यामुळे खटला पुढे नेता येईल किंवा खुनीचा पत्ता लागेल. मीराच्या अंत्यसंस्कारानंतर पोलिसांनी तिच्या माहेरच्याशी बोलणे केले तेव्हा त्यांनी थेट आरोप मीराच्या सासरा भोलाराम आणि तिचा पती रामदास याच्यावर लावले. त्यांचं म्हणणं होतं की लग्नानंतर बाप व मुलगा तिला हुंड्यासाठी मारहाण करत, पण मीराचा मृत्यू ज्या पद्धतीने झाला होता त्यावरून स्पष्ट होते की प्रथम तिच्यावर बलात्कार झाला आणि नंतर ओळख लपवण्यासाठी तिची हत्या केली. सहसा हुंड्याच्या प्रकरणात अशा प्रकारे हत्या केली जात नाही, म्हणून पोलिसांना त्यांच्या म्हणण्यावर पूर्ण विश्वास बसत नव्हता. रामदास राठोड यांच्याशी बोलल्यावर पोलिसांना काही खास मिळालं नाही, कारण 2 मिनिटाच्या संभाषणातच समजलं की तो कमी बुद्धीचा माणूस आहे आणि मनात येईल तो बोलत आहे. त्याच्या पत्नीच्या मृत्यूचा त्याच्यावर काहीही फार मोठा परिणाम दिसत नव्हता. अभयराज सिंग त्यांना खोटे बोलण्यासारखे काही वाटले नाही. हो, हे खरे आहे की लोक कधीकधी रागावल्यास हिंसक होतात, पण इतकी योजना करून कोणाची हत्या करणे हे त्याच्या पलीकडचे होते. जर त्याच्याकडे इतकी समज असती तर तो मंदबुद्धी का म्हणला असता? जेव्हा पोलिसांनी भोलारामची चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितले की तो शेतात कामात गुंतलेला असतो, पण त्याने संशय थेट आपल्या मुलावर टाकला. इशारतामध्ये तो वारंवार सांगत होता की रामदास वेडा आहे आणि रागावल्यास काहीही करू शकतो. भोलारामने आपली बात मजबूत करताना असंही सांगितलं की शक्य आहे मीराने रामदासबरोबर झोपण्यास नकार दिला असेल. या बातेवरून रामदासला इतका राग आला असेल की त्याने वेडेपणामध्ये मीराला मारले असेल. ही गोष्ट पोलिसांना थोडी विचित्र वाटली, कारण सहसा कोणत्याही हत्या प्रकरणात बाप सर्वप्रथम आपल्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण भोलाराम उलट आपल्याच मुलावर संशय दर्शवत होता. हो, हेही खरे होते की रामदास खरोखरच कमी बुद्धीचा होता आणि रागावल्यास काही चुकीचे करू शकत होता. पण या सिद्धांतात एक मोठी अडचण होती. कोणीही मंदबुद्धी माणूस इतकी योजना करून इतक्या निर्दयतेने हत्या करू शकत नाही. हीच गोष्ट पोलिसांना खटकत होती. तिकडे SI Abhayraj Singh यांनी मीराची माहिती गोळा करण्यासाठी एक महिला कॉन्स्टेबल लावली होती. आतापर्यंतच्या चौकशीत मीराचं चरित्र किंवा तिच्या कोणत्याही चुकीच्या वागणुकीची कोणतीही गोष्ट समोर आली नव्हती. जेव्हा अभयराज यांनी ही सगळी माहिती आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितली तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितले की भोलारामचा विचार करून चौकशी पुढे नेली जावी. महिला कॉन्स्टेबलने गोळा केलेल्या माहितीने खटला सोडवण्यात मोठी मदत केली. कळले की मीरा दुसऱ्या महिलांबरोबर मजुरी करायला व्यवहारीला जात असे आणि संध्याकाळपर्यंत परत येत असे. 25 मार्च म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशीही ती मजुरीला गेली होती, पण परतताना ती थेट घरी गेली नाही. गावाच्या बाहेरच तिला तिचे सासरे भोलाराम भेटले आणि ती त्यांच्याबरोबर शेताकडे गेली. भोलाराम आधीच पोलिसांच्या संशयात होता, पण या गोष्टीने त्यावरील संशय आणखीच वाढला.
तरी पोलिसांकडे आतापर्यंत कोणताही पक्का पुरावा किंवा साक्षीदार नव्हता, म्हणून ते फक्त वारंवार बोलावून चौकशी करत होते. चौकशीमध्ये ना त्याला मारण्यात आले ना कोणता दबाव टाकण्यात आला. पोलिसांनी उलट वेगवेगळे तंत्र वापरले. कधी धर्माच्या गोष्टी सांगून, कधी हे समजावून की माणूस जे करतो त्याला तसेच फळ मिळते, चाहे या जगात मिळो किंवा वर कोठेतरी मिळते. हे कदाचित पहिलेच प्रसंग होते जेव्हा पोलिसांनी कोणाला धर्माचे प्रवचन देऊन गुन्हा कबूल करून घेण्याचा प्रयत्न केला. कर्मफळ आणि पाप पुण्य यांच्या कथा भोलारामवर परिणाम करू लागल्या आणि शेवटी त्याने आपला गुन्हा कबूल केला. हा भीती होती किंवा पश्चाताप हे कदाचित स्वतः भोलारामही सांगू शकला नसता, पण मीराच्या हत्येची जी कारणे त्याने सांगितले ती खरोखरच वेगळी आणि धक्कादायक होती. त्याची कथा ऐकण्यापूर्वी पोलिसांनी त्याने सांगितलेल्या जागेवरून त्याच्या शेतात लपवलेल्या मीराच्या चप्पल आणि तिची साडी जप्त केली. पोलिसांसाठी हेच पुरावे सर्वात महत्त्वाचे होते. जेव्हा भोलारामने मीराच्या हत्येची कारणे सांगायला सुरुवात केली तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर कोणतेही विशेष भाव नव्हते. सगळं काही अगदी सपाट. त्याने सांगितले की जेव्हा तो किशोरवयीन होता तेव्हाच त्याच्या वडिलांचे निधन झाले होते. लग्नानंतर त्याची पत्नीही जास्त दिवस सोबत राहिली नाही. पण या सगळ्या त्रासापेक्षाही त्याची सर्वात मोठी चिंता त्याच्या मंदबुद्धी मुलाला रामदास होता. जसा जसा रामदास मोठा होत होता तसा भोलारामचा दिल धस्तावत होता. त्याला वाटलं की जर तो मरून गेला तर रामदासचा आधार कोण बनेल. कमी अक्कल रामदासला पाळत पोसत भोलारामने अनेक ठिकाणी त्याच्या लग्नाची गोष्ट चालवली. पण जसेच लोक रामदासच्या स्थितीबद्दल ऐकत तसे ते हात जोडून नकार देऊ लागले. भोलारामची शेती फार मोठी नव्हती, म्हणून पैसे कमवण्यासाठी त्याला शेतात कठोर परिश्रम करावे लागत. या परिश्रमामुळे 54 वर्षाचे वयही त्याच्यावर जास्त हावी झाले नव्हते. मग एक दिवस असा आला जेव्हा सगळ्यांनी वेडा म्हणल्या जाणाऱ्या रामदासची किस्मत जणू चमकून गेली. भोलारामने लग्नाची बात पुन्हा चालवली आणि यावेळी मीराच्या घरचे रामदासशी लग्न करण्यास तयार झाले. हे भोलारामसाठी लॉटरी लागल्यापेक्षा कमी नव्हते. गावातील लोक हे ऐकून स्तब्ध राहिले की मीराचे लग्न रामदाससोबत होत आहे, जो गावाच्या भाषेत वेडा, चांगल्या लोकांच्या भाषेत कमी बुद्धीचा आणि सरकारी शब्दात मानसिक दिव्यांग म्हणून ओळखला जात असे. पण जेव्हा मीराच्या घरच्यांनी लग्नासाठी होकार दिला तेव्हा भोलाराम जणू आनंदात उसळून पडला. त्याला वाटू लागलं की आता घरात सून येईल आणि कदाचित काही काळानंतर त्याच्या मांडीवर नातूही येईल. तिकडे रामदासवर ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम झाला नाही. तो स्वतःच्या जगातच रमून गेला होता. जणू त्याच्या जीवनात काही बदललेच नसेल. लग्नाचे नवीन कपडे, बँडबाजा, बारात सगळं त्याच्यासाठी कोणत्या तरी मुलाच्या खेळासारखे होते. पण भोलारामला आशा होती की सून आल्यावर कदाचित रामदास थोडा सावरला जाईल, थोडा समजदार होईल. आनंदात इतना बुडालेला होता की त्याला पुढे येणाऱ्या अडचणीची कल्पनाच नव्हती. मीरा जेव्हा सून बनून घरी आली तेव्हा काही दिवस घरात खूप रौनक राहिली. पण ही रौनक जास्त दिवस टिकली नाही. फक्त 4 दिवसाची चांदणी ठरली. लग्नाच्या रात्री मीरा लाजत सवत आपल्या खोलीत पतीची वाट पाहत होती.
तिच्या मनात चित्रपट व दूरदर्शनसारखे स्वप्न घुमत होते की पती येईल, तिच्याशी प्रेमाने बोलेल, मग हळूहळू ते जवळ जातील. या विचारांनी मीराचे मन धडधडत होते आणि ती स्वतःला रोखू शकत नव्हती. पण जेव्हा रामदास खोलीत आला तेव्हा त्याने ना मीराशी काही बोलला ना तिच्याकडे लक्ष दिले. सरळ पलंगावर जाऊन झोपला. मीरा एकदम घाबरली. तिला समजच नाही की हे काय घडत आहे. त्या रात्री रामदासने काहीही केले नाही. हीच हाल सुरू राहिली. मीराने स्वतः पहिला काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, पण लवकरच तिला समजलं की रामदासचं ना तर डोकं ठीक आहे ना शरीर योग्यरित्या काम करते. एकाच धक्क्यात मीराचा पूर्ण विश्वास उडाला. तिला असं वाटू लागलं जणू तिच्यावर आकाश कोसळलं आहे आणि आता ती जमिनीवर धडामन पडली आहे. घराचे काम करता करता मीराला वाटू लागलं की तिची स्थिती आता एका नोकरानीसारखी आहे आणि भोलाराम व रामदास यांनी तिला पूर्णपणे फसवले आहे. हे विचार करून मीरा रामदासशी भांडू लागली. यावर रामदासने तिला मारायला सुरुवात केली. मीरा भीतीने माहेरी गेली आणि हुंड्याविरोधात तक्रारही दाखल केली. जेव्हा भोलारामला मुलाच्या व सुनेच्या मधील भांडणाचे खरे कारण कळाले तेव्हा तो फक्त हैराण राहिला. आता भोलारामला समजले की मीरा वारंवार रागावत का होती. दुसरीकडे हुंड्याचा खटला त्याच्या डोक्यावर जणू तलवारच लोंबकळत होती. रामदासला याचा काहीच फरक पडत नव्हता. तो पोलिसाच्या कारवाईने अडकू शकत होता. एक समजदार सासरा म्हणून भोलारामने तोंडाच्या मीराच्या माहेरी गेला आणि जगाची व आदराची बात करत मीराला समजावले. मग तिला घरी परत आणले. ही बात गेल्या वर्षी नवरात्रीची होती. मीरा पुन्हा सासरी परत गेली. रामदासला सगळ्या गोष्टीची व सारोकार नव्हता. ना तो समजत होता की बायको का माहेरी गेली, ना की ही पुन्हा परत आली व लैंगिक बाबतीतही तो पूर्णपणे अभिनंद होता. परिस्थिती पाहून भोलारामच्या मनात चुकीचे विचार येऊ लागले. त्याने मीराजवळ येण्याचा प्रयत्न सुरू केला. नवीन आशिकाप्रमाणे तो मीराच्या प्रत्येक लहान मोठ्या आवडीनिवडीचे लक्ष ठेवू लागला. हळूहळू मीराही त्याच्याकडे आकर्षित होऊ लागली. शेवटी तिलाही कसल्या तरी पुरुषाची गरज होती. जरी ती हे बाहेरून घेतले असते तर बदनामी झाली असती आणि तिला चुकीचे ठरवले गेले असते. हळूहळू दोघांमध्ये संबंध आले. दोघांना रोखणारा कोणी नव्हता. जसंच रामदास पलंगावर झोपायचा तसंच मीरा सरळ भोलारामच्या खोलीत जायची आणि वय आणि नात्याचा बेकायदेशीर नात्यात काही अर्थ नसतो. सहसा अशा प्रकरणात कोणीतरी तिसरा सामील असतो, पण या दोघांवर ही बात लागू पडत नव्हती. सासऱ्याच्या प्रेमात आनंदित होऊन मीराने एक दिवस भोलारामला स्पष्ट सांगितलं की आता माझ्याशी लग्न करा, नाहीतर या नाहीमध्ये लपलेली धमकी भोलारामला समजत होती. तो स्वतःही मजबूर वाटत होता, पण मीरा जे हट्ट करत होती तो पूर्ण करू शकत नव्हता. आता भोलारामला समाज व नात्यांचा सत्य समजला. स्पष्ट होते की भोलाराम मीराबरोबर आपल्या इच्छा पूर्ण करू इच्छित होता, पण समाजाच्या नजरेची काळजी आली की त्याला भीती वाटू लागली. जितका तो समजावतो तितकीच मीरा हट्टावर अडे. आता भोलाराम मीरापासून दूर जाण्याचे बहाणे शोधू लागला. शेवटी त्याला एक मार्गही मिळाला, कारण पीक तयार होते, त्याला शेतात राखण करावी लागणार होती.
या कामासाठी त्याने शेतात झोपडपट्टीही बांधली. जेव्हा मीरा शहरातून मजुरी करून परत यायची तोपर्यंत भोलाराम शेतावर गेलेला असायचा. काही दिवस असेच गेले, भेट न घेता. हळूहळू मीराची संतुष्टता संपू लागली. तिलाही वाटू लागलं की भोलाराम आता तिच्याकडे पूर्वीसारखा दिल्लगी दाखवत नाही. 25 मार्च रोजी मीरा जेव्हा सख्याबरोबर परतली तेव्हा तिला आठवले की दुसऱ्या दिवशी तिला माहेरी जायचे, म्हणून ती सरळ शेतात गेली आणि भोलारामला इशारा केला, आज रात्र ती इथेच राहील. हे ऐकून भोलाराम घाबरला, कारण रात्री इतर काही शेतकरी येत जायचे. समजावण्याचा प्रयत्न व्यर्थ होता. भोलारामने दुसऱ्या शेतकऱ्यांना येण्याजाण्याची बात सांगितली, पण मीराने आपल्या हट्टावर अडून सांगितले की आता तो तिच्यासारखी बायकोसारखा वागेल, नाहीतर पोलिसात तक्रार करेल. रोज धमक्या आणि त्रासाने त्रस्त होऊन भोलारामने निर्दयतेने मीराची हत्या केली. त्याने असं करण्याचा प्रयत्न केला की प्रकरण वेगळ्या प्रकारचे वाटेल आणि सत्य लपेल. मीराच्या हत्येनंतर भोलारामने तिचे शव खांद्यावर घेऊन आंब्याच्या बागेत टाकून दिले. सुरुवातीच्या जबानीत तो रामदासला अडकवून स्वतः वाचून जाण्याचा प्रयत्न करत होता, पण असं होऊ शकलं नाही. हे प्रकरण यासाठीही विचित्र होतं की मीराने प्रथम आपल्या त्रासांना काही हद्दपर्यंत सहन केले होते, पण शेवटी ती स्वतःच्या वयस्कर सासऱ्याकडेच मजबूर झाली आणि नातं पुढे नेण्याचा हट्ट करू लागली. सर्वात मोठी चूक भोलारामची होती आणि आता तो त्याची शिक्षा भोगत आहे. त्याने प्रथम आपल्या मंदबुद्धी मुलाचे लग्न केले आणि जेव्हा रामदास आपल्या पत्नीची गरज पूर्ण करू शकला नाही तेव्हा भोलाराम स्वतः पापाच्या चिखलात उतरला. मीराला असं नव्हतं की तिला कोणाच्याही ताब्यात ठेवले जावे, सोबतच तिला जगाचीही काळजी होती. म्हणून भोलारामला वाटे की तिच्यापासून सुटका करण्याचा सर्वात सोपा मार्ग हाच आहे, पण कायद्याच्या हातातून तोही वाचू शकला नाही.